एक हात मदतीचा. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या सूचनेनुसार राष्ट्रवादी काँग्रेस सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने जयंत रेस्क्यू टीमच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगली शहरातील पूरबाधित क्षेत्रातील ठिकाणी पूरबाधित नागरिकांच्या समस्या जाणून घेत सुरक्षित ठिकाणी विस्थापित होण्यास सांगितलं. तसेच स्थलांतर केलेल्या नागरिकांची अल्पोपहारची व्यवस्था करण्यात आली. जयंत रेस्क्यू टीमच्या माध्यमातून सांगली, मिरज, कुपवाड तसेच कृष्णा नदीलगत पूरबाधित ग्रामीण भागात राहणाऱ्या नागरिकांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून दोन ठिकाणी राहण्याची व जेवणाची व्यवस्था करण्यात आली. लागेल ती मदत करण्यात येईल. प्रशासनाशी समन्वय ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वच पदाधिकारी पूरग्रस्तांच्या मदतीला तत्पर असतील, असं आयुबभाई बारगीर यांनी सांगितलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक सेल जिल्हाध्यक्ष माननीय नगरसेवक आयुबभाई बारगीर, कामगार सेल जिल्हाध्यक्ष विनायक आबा हेगडे, अल्पसंख्याक सेल कार्याध्यक्ष इर्शादभाई पखारी, अल्पसंख्याक सेल सांगली शहर अध्यक्ष अकबरभाई शेख, कामगार सेल उपाध्यक्ष नितीन माने, सरफराजभाई शेख, अल्पसंख्याक सेल शहर जिल्हा उपाध्यक्ष जमीरभाई रंगरेज, इम्रान पठाण, फारुखभाई कच्छी, वसीम बलबड, फारुख खतीब यांच्यासह सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
सांगली शहराचे कृष्णा नदीतले पात्र वाढत असल्यामुळे, कोयन्यामध्ये पाऊस जादा असल्यामुळे आता आम्ही सगळी राष्ट्रवादी टीम जनसेवक मगरमच्छ कॉलनीमध्ये आलेलं आहे. पाणी बॅक मारत आहे. इथल्या नागरिकांना दिलासा देण्यासाठी आम्ही शाळा नंबर 22, शाळा नंबर फुलबंद हॉल यांना हलवण्यासाठी आलेलो आहे. प्रशासन सजग आहे, तर बी आमचं एक कर्तव्य म्हणून राष्ट्रवादी टीम आज आम्ही इथं आयुबभाई बारगीर, इशादभाई पकाली, हेगडे साहेब, राष्ट्रवादीची पूर्ण टीम इथं सक्रिय झालेली आहे.
कोयना धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस, अतिवृष्टी चालू आहे. त्याचबरोबर प्रशासनानं इशाराही दिलेला आहे की बाबा सांगली असेल किंवा इतर जे नदीच्या कडेला गावं असतील त्यांना पाण्याची पातळी वाढ होऊन नागरिकांना धोका निर्माण होण्याची शक्यता या ठिकाणी प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. त्याचबरोबर जयंत रेस्क्यू टीम या नावानं सांगली शहरात राष्ट्रवादी टीम हे सक्रिय आहे. या ठिकाणी नागरिकांना जे हाल होत आहेत किंवा जे काही मदत लागणार आहे त्यासाठी राष्ट्रवादी टीम या ठिकाणी सक्रिय आहे. शाळा नंबर 22 या ठिकाणी व पुलबंद हॉल या ठिकाणी नागरिकांना राहण्याची व खाण्याची सोय केलेली आहे. ज्यांना काही इतर अडचणी येत असतील त्यांनी राष्ट्रवादीशी संपर्क साधावं आणि जयंत पाटलांची सूचना आहे की प्रत्येक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता या रेस्क्यूमध्ये व पूरबाधित क्षेत्रामध्ये लोकांना जे लागेल ते करता येईल ते मदत करावे अशी जयंत पाटील साहेबांची सूचना आहे. त्या सूचनेनुसार आज या ठिकाणी राष्ट्रवादीची टीम मगरमच्छ कॉलनी असेल, शामराव नगर असेल, इतर जे नदीच्या कडेला असणारे परिसर असेल या ठिकाणी आम्ही भेट देऊन नागरिकांना एक आम्ही हे करत आहोत की बाबा घाबरू नका, राष्ट्रवादी टीम जयंत पाटील यांची टीम तुमच्या पाठीशी कायम आहे. काही लागलं तरी राष्ट्रवादीच्या टीमशी तुम्ही संपर्क करावा. आमचा संपर्क व्हॉट्सअप, फेसबुक या ठिकाणी जयंत रेस्क्यू टीम या नावानं सक्रिय आहे.
ओके.
ये तो अम्मा का पीछे है ये अम्मा का आता है। ये बच्चा की भी काढो फोटो आ वो बच्चे बच्चे पकड़। हम तुम्हारे को काटो लगा था रे। ये भाई में काटो भैया ये।
इकडे रे.